जय भैरवनाथ. बघा, आता आपला विषय काय आहे? संत चरित्र. आणि मग चांगदेवाचा जो अहंकार होता तो अहंकार नाहीसा झाला. त्याला मुक्ताबाई ज्ञानदेव गुरु झाले आणि चांगदेव एकादशीला पंढरपूरला गेले. आणि मग त्या पंढरपूरमध्ये कोण होता? चोखा मेळा. चोखा मेळा तिथं आपलं उदरनिर्वाह करता आलेला होता. आणि तो मोलमजुरी करायचा, चंद्रभागेत स्नान करायचा आणि कोणाचं दर्शन घ्यायचा? पांडुरंगाचे. तर त्यावेळेला जातीयता होती आणि मग त्याला <clears throat> मंदिरात दर्शन नाही आणि तो लांबूनच महाद्वारातून दर्शन घ्यायचा आणि निघून जायचा. पण तो मनातले मनात विचार करायचा, भगवंता माझी इच्छा आहे तुझं दर्शन घ्यायची, तर वासनेच्या संगे जन्म घेणे लागे तो झाला अंगे हरिरूप. जशी हिची वासना असेल तशी भगवंत पुरी करतो. आणि मग भगवंताने काय केलं, त्याला हाताला धरलं आणि मध्ये नेलं. दरवाजेला येईल कडीकुलप. जेव्हा पुजाऱ्यांनी चोखामेळ्याला मध्ये बघितलं त्यावेळेला हा मध्ये गेला कसा, आता ब्राह्मण पण राहिले नाही, देव बाटला. आणि मग त्या चोखामेळ्याला सांगितलं, तू कसा मध्ये आला? म्हण काय झालं मलाच कळत नाही, भगवंतानं मला बोटाला धरून मध्ये नेलं. मग आता असं कर, भगवंताना बोटाला धरून नेलं ना, तू आता इथे राहूच नको, तू चंद्रभागेच्या त्या बाजूला राह. <clears throat> आणि चंद्रभागेच्या त्या बाजूला त्यांनी तिथं झोपडं बांधलं आणि तो राहू लागला. बघा, भगवंत भावाचा भुकेला आहे. आणि भगवंतानी काय केलं, चोखामेळ्याच्या घरी गेला आणि मग पाहुणा आला, त्याच्या बायकोनं काय केलं, त्याला दही आणि भात वाढला आणि वर का लिंबाच्या झाडाखाली देव बसेल होता, वर कावळा गागत होता. तर त्यांनी सांगितलं, ए कावळ्या, अरे निंबोळ्या खूप आल्या, ते खाई, तू का गागतो कशाला, खाली घाण पडल, देव जेवतोय. पण रस्त्यानं ब्राह्मण पुजारी चालला होता, त्याला वाटलं हा मला म्हणतात ना लेकी बोले सुने लागे, आणि त्याला ते मलाच म्हणला आणि त्याने त्याच्या गालात मारली. बघा, त्याच्या गालात मारली, इकडं देवाचे गाल सुजला. आणि मग त्या पुजाऱ्यांना त्याला नेलं. जेव्हा चोखामेळ्यानं भगवंताचे गाल हे केलं, <clears throat> आपलं लावला हात, तेव्हा त्याचा गाल ओसरला. बघा, भगवंताने अशा हातापर्यंत अनेक लीला केलेल्या आहे. आणि मग जे अमृत दूषित झालं होतं ते चोखामेळ्याच्या तिथे ठेवलं आणि चोखामेळ्यानं हात घातलं तर स्वर्गातलं अमृत हे शुद्ध झालं. आणि मग हा चोखा मेळा तिथं याला <clears throat> याचं क- काम चालू होतं मंदिराचं. आणि तिथं हा कोण होता, जोहार मायबाप जोहार, तुमच्या महाराचा मी हा महार. आणि मग तिथं ते द भिंत दसली आणि चो चोखा मेळा मरण पावला. मग आता त्यावेळेला नामदेव होता, मग खरा बघते याची समाधी बांधायची. आणि मग त्याच्या हाडकं गोळा केले, ज्याच्या कानाला विठ्ठल विठ्ठल ना आवाज येईल ते हाडकं तिथं मा लावले आणि चोखा मेळ्याची महाद्वारापाची समाधी. बघा किती संत आईसे जाना जे देही उदास, गेले आशा पास निवरुनी. संत कसे पाहिजे? आशा पास, आणि त्यांना देहाची पर्वा नव्हती, स्वार्थ होता, असा संत पाहिजे. आणि आताचे संत काय कसे ते आपणच बघा. म्हणून संतांनी काय केलं आणि आपण काय करायला पाहिजे. आणि मग अशा याच्यामध्ये तिथं चांगदेव आले, चोखा मेळा, आणि सगळी संत मंडळी आली. आणि संत मंडळींनी तिथं आपलं विठोबाचं दर्शन घेतलं. आणि संत जसे वागले तसा वागण्याचा जर आपण प्रयत्न केला तसा आपला हा जो भैरवनाथ आहे याला कोणती भक्ती पाहिजे? आपण निष्काम भक्ती पाहिजे. त्याचं नाव स्वतः घ्या आणि त्याचं महत्त्व दुसऱ्याला सांगा. तो तुमच्यावर कृपा केला की राहणार नाही. आणि जे पटला असेल क्लिक करा. जय भैरवनाथ महाराज जय.